शिष्यवृत्ती 2026 परीक्षेसाठी 5वी आणि 8वीसाठी फॉर्म चालू झालेले आहेत. हे फॉर्म आपल्याला दिलेल्या तारखेपर्यंत भरून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला शाळेशी संपर्क साधायचा आहे. शाळेकडून आपल्याला पहिल्यांदा त्यांचं जे काही लॉग इन असतं ते करून घ्यायचं असते. तो शाळेमध्ये लवकरच विचारून घ्या. ह्याच्यात तारीख कशा आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चौथी आणि पाचवी, चौथी आणि सातवी हे जे काय आहे त्याच्यामध्ये न्यू या वर्षी चौथी आणि सातवीचे पण या वर्षी एक्झाम होणार आहेत. स्कॉलरशिप एक्झाम पण जाहीर झालेली आहे. येणाऱ्या 8 फेब्रुवारीला इयत्ता 5वी आणि 8वीची एक्झाम असणार आहे. तो चौथी आणि सातवीची पण एक्झाम कधी असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, याच्याबद्दल त्यांचं परिपत्रक आलेलं आहे, त्याच्याबद्दल हे आपण पाहूया. तो येणाऱ्या 8 फेब्रुवारी 2026 रविवारी विद्यार्थ्याची 5वी आणि 8वीची ही शिष्यवृत्ती परीक्षा असणार आहे. यासाठी आपल्याला आवेदनपत्र जे भरायचे, लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये शाळा माहिती प्रपत्र हे शाळाला भरायचं असते, नंतर आवेदनपत्र हे विद्यार्थ्याला भरायचं असते, ते ऑनलाईन शाळा भरू शकते किंवा सायबरमधून आपल्याला भरावं लागतं. शुल्क ऑनलाईन भरणे यासाठी दिनांक दिली, ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे आपल्याला, क्लिअरिटी पाहिजे. अशा नियमित शुल्क हे विथ रेग्युलर फी भरायचे आपल्याला येणाऱ्या 27 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर, तो 30 नोव्हेंबर पर्यंत भरायचे. जर त्याच्या पुढे गेलं तर विलंब शुल्कासह 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर असं जाणार आहे. त्यानंतर अतिविलंब शुल्कासह गेलं तर 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर आणि अतिविशेष विलंब शुल्क 1 डिसेंबर. तर अशा सगळ्यात महत्वाचं आहे की येणाऱ्या 30 नोव्हेंबरच्या आता आपण हे भरणं आवश्यक आहे. तो बऱ्याच जणांना याची माहिती नसते, म्हणजे बऱ्याच पालकांना माहिती नसतं. मग स्कूलला आपण लवकर विचारलं तर आपण नोव्हेंबरच्या ह्या तारखेपर्यंत आपण हे भरू शकतो व्यवस्थितरित्या. कोणत्याही माध्यमातील शाळा असेल तर सर्वांना शिष्यवृत्ती परीक्षा देता येते, ज्या वर्षी जे 5वी मध्ये विद्यार्थी आहेत, जे 8वी मध्ये त्यांना पण. आता लक्षात, चौथी आणि पाचवीच्या तयारी बाबत जो निर्णय आलेला त्याच्याबद्दल आपण बघूया. चौथी आणि सातवीसाठी, इयत्ता चौथी आणि सातवीसाठी जो या वर्षी नवीन आलेला आहे, तर लक्षात घ्या, चौथी आणि सातवीसाठी जे काही गोष्टी याच्यामध्ये आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये त्यांचा अभ्यासक्रम आहे, त्याच्या अधिसूचना, सर्व माहिती येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यावरती येणार आहे. त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये त्याचा अभ्यासक्रम आणि जे काही सगळे डेट्स वगैरे आहेत त्याची जी इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओ मार्फत आपल्याला मिळणार आहे. तर MSK class app मध्ये आपल्या शिष्यवृत्तीसाठी इयत्ता 5वी आणि चौथी ज्यासाठी दोन्हीसाठी महत्वाचा असणारा हा कोर्स आहे. थोडासा डिफरन्स आहे त्यांच्या सिलेबसचा, तो पण आपण जाहीर झाल्यानंतर तो वेगळ्या पद्धतीने करणार आहे. 7वी आणि 8वी दोघांसाठी महत्वाचं इंग्रजी माध्यम, यासाठी आपले ऑलरेडी इथं व्हिडिओ जे काय आपले दररोज डेली लाईव्ह क्लासेस आहेत ते तिथं ऍड झालेले आहेत. त्याचे PDF study material या ठिकाणी विशेष करून चॅप्टर वाईज या ठिकाणी ऍड होत आहे. तर हे महत्वाचा कोर्स आहे जे 399 रुपये या माफक फी मध्ये सर्व मटेरियल आणि जो काही त्याचा पूर्ण व्हॅलिडिटी येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आपल्याला मिळत आहे. जर आपल्याला डेली लाईव्ह क्लासेस जॉईन करायचे असेल तर वेळ फार कमी आहे, कारण शेवटचे काही रिपिटेशन शिल्लक आहे. जसं आता मुलांची 13 डिसेंबर 9 एक्झाम आहे, तर आपल्याला डेली लाईव्ह क्लासेससाठी मात्र मग जी काय आमची फीज आहे त्याच्यामध्ये साधारण 16,000 वर्षाची फी राहते, पण आता वेळ दिवस कमी आहे, एक 8,000 रुपये फी त्याची लाईव्ह क्लासला आहे, पण त्याला पण आपल्याला डायरेक्ट नाही जॉईन करता येणार आहे. तुम्हाला हे 399 ऐवजी 999 मध्ये तर सर्व कोर्सेस 8 बंडल, ह्या सर्वच एक्झाम चौथी, पाचवी, सहावी करून ह्या सर्व प्रकारच्या एक्झाम, RMS, सैनिक स्कूल, नवोदय या सगळ्यांचा बंडल कोर्स आपल्याला त्याच्यामध्ये 18 महिन्यांचा ऍक्सेस, जेणेकरून आपण पुढच्या वर्षीपर्यंत हे उपयोगी पडणार आहे आपल्याला. हा 1499 रुपयाला या ठिकाणी आहे. परंतु आपण या ठिकाणी कोर्स जर टाईप केला, त्याच्यामध्ये बाय now करताना तुम्हाला कुपन कोड आहे, त्याच्यामध्ये वेबिनार ऑफर म्हणून तिथं ऑलरेडी तुम्हाला कुपन कोड मिळेल किंवा कुपन कोड मध्ये आपण MSK 10 असं टाईप करा, MSK space देऊन 10, तर तुम्हाला हा कोर्स 999 म्हणजे 1000 रुपयाच्या आसपास मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे सर्वच कोर्सेसचा ऍक्सेस मिळणार आहे. जे आपले टेस्ट असतात संडे सॅटर्डे, याच्यामध्ये खूप महत्त्वाचे टेस्ट पण ऍड झाले सर्व स्पर्धा परीक्षा संदर्भात आणि सर्व जे डेली लाईव्ह क्लासेस आहेत ते तुम्हाला टॉपिक वाईज या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामधून तुम्हाला डेली लाईव्ह क्लास पण जॉईन करता येणार, या सगळ्या सुविधा आहेत. त्याचबरोबर हा कोर्स जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये झूम, जे आपला झूमचा क्लास असतो ज्याच्यामध्ये विद्यार्थी समोरासमोर असतो, अशा प्रकारच्या क्लासमध्ये पण आपल्याला समोरासमोर 10 दिवस त्या क्लासमध्ये अनुभव घेता येणार आहे. OMR पद्धतीने त्यामध्ये OMR checking आणि पर्सनल गायडन्स पण आपल्याला मिळणार आहे, जो त्याच्यामध्ये क्लिअरिटी येणार आहे. मग पुढे कंटिन्यू करायचं का डिसिजन आहे तुम्हाला पॅरेंट्स म्हणून घेता येतो आणि आम्हाला विद्यार्थ्यांबद्दल जो काय महत्त्वाच्या गोष्टी समजलेल्या आहेत त्या आम्ही तुम्हाला शेअर करत असतो. अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा कोर्स आहे जो आपल्याला झूम लाईव्ह क्लासेसमध्ये 10 दिवसाचा अनुभव पण मिळून देतो आणि तुम्हाला ह्या ऍपमधून पण लाईव्ह क्लास करता येतात. 18 महिन्याचा ऍक्सेस राहतो आणि सर्व कोर्सेसचा ऍक्सेस एकाच ठिकाणी आपल्याला मिळतो, जे आपल्याला क्वालिटी मॉक टेस्ट आणि PDF आणि व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे.